तर समृद्धी महामार्गावरनं प्रवास करणं देखील आजपासनं महागणार आहे, कारण महामार्गावरील टोलच्या दरात एकोणीस टक्क्यांची वाढ होणार आहे. कसे असणार आहेत हे नवीन दर पाहूयात. जुना दर जो होता नागपूर ते इगतपुरी दरम्यानचा, जो हलक्या वाहनांसाठी आहे, तो होता एक हजार एक्क्याऐंशी. आता नवीन दर असणार आहे एक हजार दोनशे ब्याऐंशी रुपये. त्यामुळे समृद्धीवरचा प्रवास हा महागणार आहे. नागपूर ते इगतपुरी दरम्यान जुना दर होता हलक्या वाहनांसाठी एक हजार सातशे त्रेचाळीस रुपये, आता नवीन दर दोन हजार पंच्याहत्तर रुपये असेल. तर बस आणि ट्रकसाठी जुना दर होता तीन हजार सहाशे छप्पन्न, आता नवीन दर असेल चार हजार तीनशे छप्पन्न. तर तीन एक्सेल ज्या गाड्या असतात त्यांच्यासाठी जुना दर तीन हजार नऊशे सत्याऐंशी होता, नवीन दर चार हजार सातशे पन्नास असेल. तर अवजड वाहनांसाठी जुना दर पाच हजार सातशे सदतीस होता, आता नवीन दर सहा हजार आठशे एकतीस असेल. अति अवजड वाहनांसाठी जुना दर होता सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी, आता नवीन आठ हजार तीनशे बारा.